पुणे महानगर परिवहन महामंडळ लिमिटेड कंपनी तोट्यात चालली आहे. कंपनी आर्थिकदृष्ट्या मजबूत करण्यासाठी बस मार्गाची सुसूत्रीकरण, नवीन बसची खरेदी यासह इतर विषयांवर संचालक मंडळाच्या बैठकीत चर्चा झाली आहे. पीएमपीच्या डेपोचा व्यावसायिकदृष्ट्या विकास करण्यासाठी, उत्पन्न वाढविण्यासाठी राष्ट्रीय पातळीवरील सल्लागार नेमण्याबाबत बैठकीत सविस्तर चर्चा झाली, अशी माहिती पीएमपीचे संचालक आणि महापालिका आयुक्त नवलकिशोर राम यांनी दिली आहे. पीएमपीएमएल कंपनीच्या संचालक मंडळाची बैठक झाली. बैठकीनंतर महापालिका भवन येथे पत्रकारांशी बोलताना आयुक्त नवलकिशोर राम यांनी बैठकीत झालेल्या विविध विषयांची माहिती दिली आहे. राम म्हणाले, पीएमपी आर्थिक सक्षम झाल्याशिवाय उपाय नाही. यासाठी बसची संख्या वाढविण्याचा विषय चर्चेला आलाय. प्रवाशांच्या सोयीसाठी नव्याने 1000 सीएनजी बस घेण्याचा विषय कार्यपत्रिकेवर होता. यामध्ये टाटा आणि अशोक लेलँड कंपनीच्या बस घेण्याबाबत चर्चा झाली. प्रवाशांच्या सोयीसाठी पीएमपीच्या ताफ्यात 8 डबल डेकर बस येणार आहेत. त्याची ट्रायल रन देखील घेण्यात आली आहे. या डबल डेकर बस ज्या मार्गावर धावणार त्या मार्गावर झाडांच्या फांद्या, लटकणाऱ्या वायर यासारखे अडथळे असू नयेत. हे अडथळे नसतील असेच मार्ग डबल डेकर बससाठी निवडण्यात येणार आहेत. प्रायोगिक तत्त्वावर 4 मार्गावर 8 बसची चाचणी घेण्यात येईल. त्यानंतरच या बस सेवेत उपलब्ध करून देण्यात येणार आहेत.